आज आपण कार्ला फाटा येथे पुणे मुंबई महामार्गालगत असलेले हे कार्ला फाटा या ठिकाणी आज आपण आहोत. आज आपण पाहतोय की या कार्ला फाटापासून गेले 3 किलोमीटर इथून वेरगाव कार्ला बौद्ध लेणी म्हणून प्रसिद्ध असलेली, जगभरात प्रसिद्ध असलेली ही लेणी या ठिकाणी जगभरातील, शहरातील, खेडापाड्यातील लोक या ठिकाणी या कार्ला बौद्ध लेणीला, ऐतिहासिक लेणीला भेट देत असतात. आपण पाहिलं तर या रोडवरती, या रस्त्यावरती, मेन रस्त्यावरती जो मुंबई पुणे महामार्ग आहे या महामार्गावरती कार्ला बौद्ध लेणीकडे जाणारा जो मार्ग आहे या मार्गाकडे या ठिकाणी दिशा फलक लावलं गेलेलं होतं. आज हे दिशा फलक इथून काढलं गेलेलं आहे. खूप त्याची दूर अवस्था असलेलं हे दिशा फलक आपण पाहतोय. आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे इथे दिशा फलक लावलं गेलेलं होतं, ते कशा प्रकारे काढून एक अनोळख्या ठिकाणी टाकलं गेलेलं आहे. आज आपण पाहताय की तुम्ही हे दिशा फलक आज आपल्याला पाहायला मिळते की कशा दुरावस्थेमध्ये इथे पडलेलं आहे. आणि या दुरावस्थेमध्ये पडलेलं हे जे फलक आहे या फलकाकडे या पुरातत्व विभाग का लक्ष देत नाहीये असा प्रश्न आता इथल्या नागरिकांना पडलेला आहे. आपण इथं जाणून घेऊयात. आपलं मावळ तालुक्याचे युवा प्रबोधनकार आहेत सागर वाघमारे, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. सागर भाऊ, काय सांगणार तुम्ही आज हे इथं दिशा फलक जे लावलं गेलेलं आहे, हे दिशा फलक तुम्ही दुरावस्थेमध्ये पडलेले आहे, याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
गेले 2 ते 3 वर्ष होत आले हा फलक असाच या ठिकाणी पडलेला आहे. ते पुरातत्व खात्याने त्या फलकाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. बरं, तो अपघाताने का तो फलक पडला असेल, पण पुरातत्व खातं इतकं निष्काळजीपणे कसं काय वागू शकतं? ती एक बौद्ध संस्कृती दाखवणारा फलक आज या ठिकाणी पडलेला आहे. तरी 2 ते 2.5 वर्ष होत आले त्या फलक इथंच पडलेला आहे, त्या कचऱ्यामध्ये पडलेला आहे. सरकार त्याकडे लक्ष देत नाही, पुरातत्व खाते त्याकडे लक्ष देत नाही. हा निव्वळ आणि निव्वळ पुरातत्व खात्याचा निष्काळजीपणा आहे. त्यांनी लवकरात लवकर हा जो बोर्ड आहे दिशा फलक कार्ला लेणीचा, कारण की समोर जर आपण पाहिलं तर भाजे लेणीचा बोर्ड आहे, बेडसे लेणी पाहिली तर त्याचा बोर्ड आहे, येलगो लेणीचा बोर्ड आहे आणि कार्ला लेणी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोचले गेलेले एक श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी दोन संस्कृती नांदतात, हिंदू संस्कृती आणि बौद्ध संस्कृती, या दोन्ही संस्कृती संगम या ठिकाणी आहे. हिंदू संस्कृतीचा बोर्ड वगैरे त्या ठिकाणी आहेच आहे, पण जी आपली कार्ला लेणी आहे, बौद्ध संस्कृती आहे, जो वारसा आहे तो वारसा या ठिकाणी चिखलामध्ये खिटपट पडलेला आहे. ज्या दिशेकडे जे पर्यटक येतात ते विचारतात बौद्ध लेणी कुठे, त्यांना सांगावं लागतं. जर दिशा फलक असता तर पर्यटक जे आहेत ते बौद्ध लेणीकडे आरामात जाऊ शकतात, त्यांची दिशाभूल होणार नाही. फक्त हे का घडते, हे फक्त आणि फक्त पुरातत्व विभागाच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं घडते. मी पुरातत्व विभागाला सांगू इच्छितो की लवकरात लवकर तुम्ही हा जो कार्ला लेणीचा बोर्ड जर आहे त्या ठिकाणी किंवा जागा तुम्ही उपलब्ध करा ना त्या ठिकाणी, त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी 2 लाईटीचे खांब त्या ठिकाणी उभे केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. जर त्या ठिकाणीच तर त्या ठिकाणी बौद्ध लेणीचा बोर्ड त्या ठिकाणी लावलेला होता, पण अपघाताने तो बोर्ड पडला. त्या ठिकाणी दोन लाईटचे बोर्ड तयार झाले, खांब उभे झाले, पण हा बोर्ड चिखलामध्येच पडलेला आहे. तर हा निव्वळ पुरातत्व खात्याचा हलगर्जीपणा आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की लवकरात लवकर हा बोर्ड आहे त्या ठिकाणी किंवा जागा उपलब्ध करून जर लावला नाही तर येणाऱ्या 3 दिवसामध्ये या ठिकाणी आता आम्ही बोलतोय तर तीव्र आंदोलन, रस्ता रोको आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. की पुरातत्व खात्याला आमचा इशारा आहे, तर त्यांनी लवकरात लवकर त्या बोर्डाला जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी तो बोर्ड लावणं गरजेचं आहे.
दादा, काय सांगाल तुम्ही, काय नाव तुमचं, कुठून आहात तुम्ही?
माझं नाव डॉक्टर अमर चौरे, माय रमाई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी संपूर्ण जगभर प्रसिद्ध असणारे बौद्ध लेणी, या लेणीच्या असणाऱ्या जो दिशा फलक आहे, जो बोर्ड आहे, तो या ठिकाणी असणाऱ्या मेन चौकामध्ये या ठिकाणी होता. परंतु 2-2.5 वर्ष आले या ठिकाणी तो असणारा जो बोर्ड आहे, तो जो नामफलक जो आहे त्या ठिकाणी दुरावस्थेमध्ये पडलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पुरातन खाता असेल आणि या ठिकाणी ज्याचे या ठिकाणी या संदर्भामध्ये खाता असेल त्यांना मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं विनंती करतो आणि सर्व बौद्ध सर्व असणारा अस्मितेची या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे फलक जो आहे तो या ठिकाणी असा पडलेला आहे, त्याच्यामुळे पुरातन खात्यानं तो लावावा. कारण की जगप्रसिद्ध असणारी ही बौद्ध लेणी म्हणून या ठिकाणी जगभर प्रसिद्ध आहे. अनेक या ठिकाणी समोरचा असणारा कार्ला जो बोर्ड आहे तो या ठिकाणी दुरावस्थित आहे आणि भाजपचा जो बोर्ड आहे तो या ठिकाणी अत्यंत चांगल्यापैकी लावलेला आहे. त्यामुळे पुरातन खात्याला विनंती आहे की या 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी जर हा बोर्ड लावला नाही तर माय रमाई फाउंडेशन या ठिकाणी समोरच्या चौकामध्ये तीव्र असे या ठिकाणी आंदोलन करील. आणि सोन्याची चिडिया म्हणून या ठिकाणी असणारा हा भारत देश अत्यंत गुन्ह्या गोविंद या ठिकाणी सर्व धर्मीय आणि आम्ही सर्व जर संविधान मानणारे लोक आहोत, त्याच्यामुळे पुरातन खात्याने या ठिकाणी हा बोर्ड खऱ्या अर्थानं लावावा, नाही तर 2 दिवसात या ठिकाणी तीव्र आंदोलन असणाऱ्या या चौकामध्ये केले जाईल अशी या ठिकाणी मी नागरिक म्हणून या ठिकाणी विनंती करत आहे.
ज्याप्रमाणे आता सागर भाऊ आणि अमर चौरे जे बोलले त्याला माझी अनुमती आहे. आणि ज्या ज्या वेळेस त्यांनी सागरने जरी सांगितलं त्यांनी की साहेब इथं आपल्याला आंदोलन करता आपण करण्याला तयारी आहे आणि त्यासाठी काही हो, थोडक्यात बोलतो कारण जास्त बोलण्यामध्ये मजा नाही आहे, कारण लोकांना दाखवून दिलं पाहिजे. आपण काय होतं बोलून जातो पण आपण करत नाही, हाच फायदा लोकांनी घेतलाय. जर त्या बोर्डाचा निषेध करत असताना ही लोक जर विनाकारण न कोणत्या कार्यक्रमाला विचारताना जर होत असेल, बोर्ड काढून टाकत असेल तर त्याचा जबाबदार कोण?
हे जे आपल्या ज्या मावळ तालुक्यामध्ये ज्या बौद्ध लेणे आहेत, या गडकिल्ले आहेत, हे सगळं भारतीय पुरातत्व विभागात आहेत. तर या लोकांनी जर याकडे लक्ष जर नाही झालं दिलं तर या गोष्टी होतच राहणार आहेत.
बहुतेक ठिकाणी आपलं लोहगड असन, भाजी लेणी असन, आपली एकवीर असन, त्याप्रमाणे आता पाटणच्या साईडला पण बुद्ध लेणीचं निघालेले आहे. पण त्याप्रमाणे काय होत आहे की लोक वाव करत नाही त्याच्यामध्ये. आणि जर त्याला आम्हाला तर असं वाटतं ते जरी गेला असेल गव्हर्नमेंटच्या ताब्यामध्ये, परंतु आमच्या लोकांना ते स्थानात देत नाही लोक.
त्याचं कारण काय?
म्हणजे पुरातत्व विभाग तुम्हाला थारा देत नाही असं म्हणतात.
थारा देतच नाही. आता एकविरामध्ये ज्यावेळी आमचे दर पौर्णिमेला आमचा कार्यक्रम असतो, सम्राट तरुण मंडळ, त्याप्रमाणे आमचे ग्रामपंचायतच्या सदस्य, माजी सरपंच आपलं अनिल गायकवाड, आम्ही प्रत्येक पौर्णिमेला आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही लोकांचं स्वागत करतोय आणि आम्ही असताना लोक जातात तिथं. आमचं म्हणणे काय आहे की जर बुद्ध लेणी असेल तर तिथं आम्हाला थारा पाहिजे. ज्या ज्या वेळेस जसा आम्हाला आदेश येईल त्या वेळेस आम्ही इथं आक्रमण करू आणि उपोषणही करायला बसू, ही आमची गवाही आहे.
मी अक्षय कांबळे, मावळ युथ पॅन्थर. तर आजच्या भावना दुखावल्या गेल्या बुद्धवासियांच्या, तर त्या अतिशय गंभीर आहे. कारण जे दरवेळेस जे काय कृत्य लेणीवर होतं ते कृत्य दरवेळेस काही ना काहीतरी लेणीवर होत राहतं. आणि दरवेळेस आम्ही निषेध नोंदवायचा किंवा एक पत्र घेऊन जायचं, ते पुरातत्व खात्याला द्यायचं की बाबा असा असा विषय झालाय, तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. अहो प्रत्येक गोष्टीला काय आम्ही हेच करत बसायचं का? आम्हाला काय एवढाच वेळ आहे का की काही ना काहीतरी चुका घडत राहणार आणि आम्ही तिथं जायचं आणि तुम्हाला सांगायचं की साहेब हे असं असं झालं, इथं तुम्ही लक्ष द्या. तुम्ही करता काय? तुम्ही आज त्या खुर्चीवर बसलाय, तुम्हाला तुमच्या हातामध्ये आज एवढ्या मोठ्या मोठ्या पुरातत्व विभागाचा विषय तुमच्या हातामध्ये आहे, तर तुम्ही तिथं त्याच्यावर काम करता काय? हा माझा पुरातत्व विभागाला इशारा आहे. उत्तर विचारतोय मी त्यांना की तुम्ही करताय काय? आजवर किती वेळा इथं आले आणि किती वेळा तुम्ही बघून गेले की बाबा या लेणीवर आपल्याला काय काय करायचंय, काय लेणीचा काय हाल चालू आहे, आपल्याला त्याच्यामध्ये काय बदल करायचा आहे, आपल्याला सरकारने पैसे दिले त्याचा आपल्याला काय लेणीमध्ये काय काय करायचंय, या गोष्टी पुरातत्व विभाग बघत नाहीये. तर माझा पॅन्थर सेनाकडून हा एकच इशारा आहे की जर का पुढं जर का हे जर बोर्डाचं नीट नाही झालं आणि जर पुढं जर का लेणीला जर काही हे झालं, पुरातत्व विभागाकडून जर काही त्यांच्या लेणी आपच्या लेणीला जर बघितलं नाही नीट, त्यांच्याकडून जर काही प्रतिक्रिया आल्या नाही, तर पॅन्थर स्टाईलमध्ये मी आंदोलन करण्याचा मी इशारा देतो आणि संपूर्ण मावळवासीय यांच्याकडून एक आंदोलन करण्याचा इशारा मी पुरातत्व विभागाला देतो. आणि इतकं बोलून मी थांबतो.
लेणी संवर्धक लेणी.
तसंच एक छोटीशी विनंती पण करतो की जे लेणी संवर्धक काम करतात ते त्यांना एक विनंती आहे की तुम्ही लेणी संवर्धक म्हणून काम करता तर ते काम फक्त लेणीवर जाऊन पूजापाठ करणं हा तुमचा ध्येय नाहीये. लेणीवरचे जे काही दुष्कर्म होत असेल, लेणीवर जर काही जर होत असेल त्याच्या विरुद्ध उभं राहणं पण हा तुमचा लेणी संवर्धकांचा एक मुद्दा आहे. नुसतंच तुम्ही लेणीवर जावा, पूजा अर्चना करा, घरी बसा आणि जर काही लेणीवर काय दगा फटका झाला की मग लक्ष कोण देणार, याला कोण जबाबदार धरणार? आज तुम्ही लेणी संवर्धकाचं काम घेतलं तर लेणी संवर्धकाचं काम असं हातात घ्या की पूजा तर पूजा झाली पाहिजे आणि लेणीचं संरक्षण हे तुमच्याच हाताने झालं पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
तर आपण या ठिकाणी पाहिला आहात की कशा प्रकारे येथील नागरिकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आज आपण पाहतोय की वर्षानुवर्ष आज प्राचीन काळातील प्रसिद्ध असलेली कार्ला बौद्ध लेणी, या लेणीला कळत न कळत इथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला त्या ठिकाणी लेणीमध्ये जाऊन दिलं जात नाही आहे, तिथं आम्हाला प्रवेश देत नाही आहेत आणि तिथं गैरप्रकार त्या ठिकाणी होत असतात. वारंवार वादाच्या भोवऱ्यामध्ये ही कार्ला लेणी येत असताना आज या संदर्भामध्ये पुरातत्व विभागाला बऱ्याच वेळा इथल्या नागरिकांनी निवेदनपत्र दिलेलं आहे. त्या निवेदनपत्र देत असताना या त्यावरती पुरातत्व विभाग उडवडीची उत्तरही आपल्याला नागरिकांना दिली जातात असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यावरती आज गेले 3 वर्षापासून या ठिकाणी आपण पाहिलं तर जे दिशा फलक जे आहे, जे बाहेरून लोक जी या ठिकाणी येत आहेत लेणीला भेट देण्यासाठी, तर आज त्या लोकांची कुठेतरी दिशाभूल होतीये किंवा लेणीकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो तिकडे न जाता लोकांची दुसरीकडे चुकामुक होत आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
हॅलो शेठ, जरा आहे ना कार्यक्रमात जरा करतो तुम्हाला फोन शेठ.
तर पुरातत्व विभागाने या ठिकाणी जर याची दखल घेतली नाही तर येथील नागरिक या ठिकाणी आंदोलन करणार आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. Maval परिसरसाठी सचिन मोरे, कार्ला.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.